माझ्यासमोर आहे, पण काही हरकत नाही, त्याच्यावर उत्तर देणं हे देखील मला असं वाटतं की महत्वाचं असतं. आता कुठली घटना झाली आणि कोणी घटना केली की काही लोक थेट माझा सगळा सोयराच करून टाकतात त्याला, ही फॅशन झालेली आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण झालेला प्रत्येक इन्सिडन्स बघा, गृह विभागाने त्या संदर्भात अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या सभागृहाला सांगतो, माझा सगळा सोयरा जरी अपराधी असेल तरी त्याला शिक्षा करायला मी कधीच मागे पुढे पाहणार नाही. याचं कारण माझा सगळा भारताचं संविधान आहे आणि माझे सोयरे हे तेरा कोटी या महाराष्ट्राची जनता आहे. त्याच्यामुळे याच्या पलीकडे दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला झुकतं माप मिळणार नाही. हा तराजू हा न्यायदानाचाच तराजू या ठिकाणी असेल. जो समाजाचा शत्रू असेल तो सुटणार नाही आणि कोणावर अन्याय झाला तर तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न आपण करू. अलीकडच्या काळामध्ये नानाभाऊ रोज एक वाक्य वापरतात, कुंपण शेत खात आहे, कुंपण शेत खात आहे. हे आहे कुठलं कुंपण नानाभाऊ? आमच्या शेताला कुंपणच नाही आहे, हे खुलं शेत आहे, कोणी येऊ शकतं आमच्या शेतामध्ये, काही अडचण नाही आहे. मुक्तपणे आणि निर्भयपणे संचार करण्याकरता आम्ही या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली आहे. आता कोरटकर कोरटकर कोरट पकडलं त्या कोरटकरला, कुठे पकडलं, कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही. पण आमचे आव्हाड साहेब या ठिकाणी नाही आहेत. काल ते कायद्याचं राज्य, कायद्याचं राज्य, लोकशाही कोसळली, राष्ट्रव्यवस्था कोसळली, मला समजतच नव्हतं ते महाराष्ट्राबद्दल बोलत होते का बांगलादेशबद्दल बोलत होते. म्हणून मी त्यांना विचारणार होतो, ते नाही आहेत, पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच, त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की आव्हाड साहेब, काही नावं तुम्हाला आठवतात का? निखिल भामरे, सुनैना होले, समित ठक्कर, केतकी चितळे, परेश बोरसे, सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा, कंगना रणावत, नारायणराव राणे, अर्णव गोस्वामी, राहुल कुलकर्णी, राहुल झोरी. आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल, अनंत करमुसे. करमुसे त्यावेळेस त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता, राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं, संविधानाप्रमाणे काम चाललं होतं, म्हणून मिळेल त्या पत्रकाराला जेलमध्ये टाकण्यात येत होतं. त्यामुळे मला असं वाटतं की आव्हाड साहेब असते तर जास्ती बरं झालं असतं, पण ते येतील कदाचित उशिरा येतील, काही हरकत नाहीये. आज आपण जर बघितलं तर तुम्ही किती प्रयत्न केला तरी आम्ही तिघं एकमेकाच्या पायात पाय घालणारे नाही आहोत, एकमेकाच्या हातात हात घालून राज्यकारभार आम्ही चालवणार आहोत. आता काय आहे की मी त्या दिवशी सांगितलं, दादा एकदम दरडावून बोलतात, त्याच्यामुळे त्यांच्या वाटी फारसं कोणी जात नाही. आम्ही दोघं आपले मवाळ, मी आणि शिंदे साहेब, म्हणजे सगळ्यांना आपलं घेऊन लेकूरवाळे चालत असतो आम्ही. त्यामुळे तुम्ही कितीही त्या ठिकाणी काड्या घालण्याचा प्रयत्न केला किंवा बांबूची लागवड केली तरीही खरं तर मला असं वाटतं की या ठिकाणी एक अजून मला प्रश्न विचारायचा आहे की आव्हाड साहेबांचं भाषण ऐकलं, अनेकांचं भाषण ऐकलं, दंगे करणारे आणि बलात्कार करणारे यांचा एवढा पुळका का? इतकी छाती काय बडवायची? ठीक आहे, अक्षय शिंदेचं एन्काउंटर नसतं झालं बरं झालं असतं, कायद्याने फाशी झाली असती, पण असं छाती बडवणं चाललेलं आहे जसं काही तो अक्षय शिंदे कोणीतरी स्वतंत्रता सेनानीच होता. रोज तेच, एवढं दुःख. दंगे करणारे, दंगेखोर आणि बलात्कारी यांना कायद्याने शिक्षा झाली पाहिजे, पण त्यांच्याबद्दल जर कोणाच्या मनामध्ये संवेदना तयार होत असेल तर मात्र ते योग्य नाहीये. त्या संदर्भात काही लोकांची मनं ही तपासूनच पाहावी लागतील. आणि म्हणून या सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर नानाभाऊ मला असं वाटतं, आप इतना भी गरज गरज कर न बरसो, आप इतना भी गरज गरज कर न बरसो कि मैं आंधी तूफान या सैलाब बन जाऊं. खैर, मुझ में तो अभी साख बाकी है, आप टटोलना खुद को और अपनी फितरत को. सच बोलूं, आप में वो पहले वाली बात कहां बाकी है. कायदा सुव्यवस्था अरे काय, अरे हा काय मुशायरा आहे, चाललं काय आहे? जयंतराव, अनेक वेळा आपण काही निर्णय घेतो, ठीक आहे, त्या त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे घेतो, ते काही अयोग्य असतात असं नाही, पण कायदा सुव्यवस्थेवर त्याचाही परिणाम होतो. आता कोविडच्या काळामध्ये आपण दहा हजारावर कैद्यांची मुक्तता केली. एकट्या पुण्यामध्ये आपण दोनशे एकोणसत्तर कैद्यांची मुक्तता त्यावेळी केली, जे कैदी जेलमध्ये होते. यातले बहात्तर कधी परतलेच नाही. आणि त्यानंतर आता लक्षात येत आहे की अनेक गुन्ह्यांमध्ये ते आरोपी म्हणून सापडत आहेत. आठ लोक तर मोकाचे आरोपी सापडले की ज्यांनी पुन्हा त्या ठिकाणी येऊन गुन्हे केले, काही गँगचे सदस्य झाले. आणि म्हणून मला असं वाटतं की गुन्हेगारांच्या संदर्भात आपण मानव अधिकाराचं हनन होणार नाही बघितलं पाहिजे, पण फार संवेदना दाखवून त्या ठिकाणी त्याचा काही उपयोग होतो असं मला वाटत नाही. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भात गुन्हेगारीच्या आकडेवारीमध्ये मी फार जाणार नाही. मी त्या दिवशी इतकी आकडेवारी सांगितली, पण कधी कधी नानाभाऊ काय होतं, काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना फारच समजावं लागतं, वारंवार सांगावं लागतं, तेच ते प्रश्न विचारतात, मग शेवटी आपल्याला कंटाळा आला तरी तेच ते उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे लोकसंख्येच्या अनुसार महाराष्ट्र देशामध्ये गुन्हेगारीत आठवा आहे, तो दुसरा नाही. दिल्ली, केरळ, तेलंगणा अशी अनेक राज्य आपल्या आधीच्या श्रेणीत आहेत. आणि शहराच्या बाबतीतही मी त्या दिवशी सांगितलं की पहिल्या दहामध्ये किंवा पहिल्या पंधरामध्ये आपलं एकही शहर नाही. टेक्निकली नागपूर शहर सहाव्या नंबरवर दिसतं, पण त्याच्यामध्ये ग्रामीणचा भाग जो आलेला आहे तो ते गृहीत धरत नाहीत. तो जर भाग ग्रामीणमध्ये पकडला तर तो चोवीस सत्तावीसाव्या क्रमांकावर वगैरे ते जातं. पहिलं पहिल्या पंधरामध्ये मुंबई पंधराव्यावर आहे आणि पुणे अठराव्यावर आहे. त्याच्यामुळे अशी काही परिस्थिती नाही. देशातल्या मेट्रोपोलिसमध्ये किंवा प्रमुख शहरांमध्ये उत्तम कायदा आणि सुव्यवस्था असलेली आपली राज्यातली शहरं आहेत. याचा अर्थ सगळं आलबेला असं मी म्हणणार नाही, गुन्हे घडतायत, पण शेवटी देशाच्या तुलनेत महाराष्ट्र कुठेतरी पुरोगामी, महाराष्ट्रात काय चाललंय वगैरे जे तुम्ही विचारता, म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. दोन हजार चोवीस मध्ये तीन लाख त्र्याऐंशी हजार सदतीस गुन्हे घडले हे आमच्या प्रभूसाहेबांनी सांगितलं, पण हे सांगताना ते विसरले की हे दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार पाचशे शहाऐंशीने कमी आहेत, ते अधिक नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये जे काही अनेक मेजर अशा प्रकारचे हेड आहेत त्याच्यामध्ये गुन्हे कमी झालेले आहेत. आता हत्यार कायदा असेल किंवा अंमली पदार्थाचा कायदा असेल, दारूबंदी असेल, याच्यात गुन्हे वाढले आहेत, कारण याच्यावर आपण झिरो टॉलरन्स मोडमध्ये चाललेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई करतो आहोत आणि म्हणून त्यातले गुन्हे जे आहेत ते वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास या ठिकाणी आपण आठशे आठ बंदुका जप्त केलेल्या आहेत, सव्वीसशेहून अधिक काडतूस जप्त केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मोकाची कारवाई देखील केलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर जवळपास दोन हजार बावीस पासनं तर दोन हजार चोवीस पर्यंत सहाशे लोकांवर मोकाची कारवाई ही या ठिकाणी आपण केली आहे. अपराध सिद्धीचा दर, काल एक चांगलं डॉक्युमेंट आमच्या जयंतरावने दाखवलं आणि ते ऑथेंटिक डॉक्युमेंट आहे, तो चुकीचं डॉक्युमेंट नाही आहे की काही जिल्ह्यांमध्ये, पण त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर आठ जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये मागच्या वेळी छत्तीस टक्के होतं, आता पस्तीस पॉईंट पाच टक्के आहे, तेहतीस टक्के होतं, एकतीस टक्के आहे. तर एवढा डिफरन्स हा कमी अधिक येत असतो. तीन जिल्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये थोडा मेजर फॉल आहे, आठ जिल्हे असे आहेत की ज्यांनी खूप इम्प्रुव्हमेंट केलेली आहे. त्यामुळे आपण ते लक्षात आणून दिलेलं आहे, तो आमचाच अहवाल आहे, त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही निश्चितपणे इम्प्रुव्हमेंट करू. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या संपूर्ण कालावधीमध्ये महाराष्ट्राचा रेट ऑफ कन्व्हिक्शन हा नऊ टक्के होता. शंभर अपराधी पकडले तर नऊ लोकांना शिक्षा व्हायची. दोन हजार चौदा पासून आपण तो इम्प्रूव्ह करत सुरू केला आणि आज तो पन्नास टक्क्यावर गेलेला आहे. आता पन्नास टक्के अपराधी जर शंभर शंभर अपराधी पकडले तर पन्नासला शिक्षा होते आणि बी एन एस कायद्यामुळे हा अजून वाढेल अशा प्रकारची आता अपेक्षा आहे. त्यामुळे या संदर्भात आपण जवळपास मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. महिलांविरुद्धचे जे गुन्हे आहेत याच्यामध्ये गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण हे त्र्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के झालेलं आहे आणि बलात्काराचे गुन्हे उघडकीस येण्याचं जे प्रमाण आहे ते अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणसाठ टक्के या ठिकाणी झालेलं आहे. आणि चोवीस मधल्या जर आपण बलात्काराच्या घटना बघितल्या तर नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आरोपी हे ओळखीचे आरोपी आहेत, केवळ पॉईंट बेचाळीस टक्के आरोपी अनोळखी आरोपी आहेत. त्यामुळे समाजामधली विकृती जी आहे ही विकृती याच्यामध्ये आपल्याला दिसते. पण समाधान एवढंच आहे की आता ही विकृती असतानाही समाज आपल्या महिलांना दाबत नाहीये. तक्रार करू नका, घरचे लोक आहेत, ओळखीचे लोक आहेत, बदनामी होईल, लग्न होणार नाही, या सगळ्या गोष्टीतनं हळूहळू समाज बाहेर पडतोय आणि ओळखीच्या आणि नातेवाईकांच्या विरुद्ध तक्रारी सुरू झाल्यामुळे आता या बलात्काराच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण हे देखील अतिशय दुःखद आहे की नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के आरोपी हे जवळचे, ओळखीचे आणि नातेवाईक आहेत. ही देखील अतिशय मला असं वाटतं वाईट अशा प्रकारची परिस्थिती आहे.
बलात्काराच्या प्रकरणामध्ये साठ दिवसामध्ये त्याची निर्गती व्हावी अशा प्रकारचं एक केंद्र सरकारने देखील आपल्याला सांगितलं. दोन हजार वीस पर्यंत हे प्रमाण आपलं पंचेचाळीस टक्के होतं, दोन हजार चोवीस मध्ये हे प्रमाण चौऱ्याण्णव पॉईंट एक टक्के आहे. म्हणजे बलात्कारांच्या घटनेमध्ये दोन महिन्याच्या आत आपली चार्जशीट आता चौऱ्याण्णव टक्के प्रकरणात जाते आहे आणि पुढच्या काळात ती शंभर टक्के प्रकरणांमध्ये जाईल असा आमचा प्रयत्न असेल. आणि यासोबत आपण मी परवा देखील सभागृहात सांगितलं की अठ्ठेचाळीस तासामध्ये कन्व्हिक्शन हा एक आपण त्या ठिकाणी रेकॉर्ड केलेला आहे. आता एक अजून माझ्याकडे घटना आली आहे चार दिवसात कन्व्हिक्शनची. हळूहळू हे जे काही बलात्काराचे गुन्हे आहेत याच्यामधलं कन्व्हिक्शन हे वेगानं झालं पाहिजे, किमान त्यातले जे गंभीर गुन्हे आहेत त्याच्यामध्ये अतिशय वेगानं ते झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. या संदर्भात प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला पोलीस कक्ष केला आहे, आयुक्तालय आणि अधीक्षक पातळीवर महिला सुरक्षा समिती केली आहे, दामिनी पथक, निर्भया पथक, भरोसा सेल असे विविध उपक्रम केले आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारे हे लिव्ह इन रिलेशनशिपमधनं जी काही फसवणूक होते आहे त्या संदर्भातही मोठ्या प्रमाणात आपण समाज प्रबोधन करतोय. ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून अडतीस हजार नऊशे दहा बालकांची आपण त्या ठिकाणी सुटका केलेली आहे. डायल वन वन टू याची प्रगती अतिशय चांगली आहे आणि मी त्या दिवशी देखील सांगितलं की डायल वन वन टू मध्ये जो रिस्पॉन्स टाइम आपण सांगतो हा अंदाजे नाही, हा रेकॉर्डेड टाइम आहे. फोन आल्यापासून तिथे पोचल्यापर्यंत कंप्लीट मुवमेंट डिजिटाईज आहे आणि या मुवमेंटमध्ये दोन हजार बावीस साली आपला ओव्हरऑल रिस्पॉन्स टाइम होता पंधरा पॉईंट एक्केचाळीस, तो दोन हजार तेवीस साली झाला म्हणजे पंधरा मिनिटं एक्केचाळीस सेकंद कॉल आल्यापासून ॲव्हरेज पोचायला लागायचे. म्हणजे पूर्वी आपण बघायचो की हिंदी पिक्चरमध्ये सगळा गुन्हा घडल्यावर आणि सगळं संपल्यावरच पोलीस पोचायचे, आता ती परिस्थिती नाही आहे. दोन हजार बावीस मध्ये पंधरा मिनिटं एक्केचाळीस सेकंदात पोलीस पोचत होते. दोन हजार तेवीस मध्ये तो पंधरा मिनिटावरनं आठ मिनिटं बत्तीस सेकंदावर आला आणि दोन हजार चोवीस मध्ये आपला रिस्पॉन्स टाइम झालेला आहे सहा मिनिटं चौतीस सेकंद. आव्हाड साहेब आलेले आहेत, थोडे उशिरा आलेले आहेत. आणि आता देशामध्ये या बाबतीत तेलंगणा राज्य पहिल्या क्रमांकावर आहे, पण यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आपण रिस्पॉन्स टाइम मध्ये तेलंगणाला मागे टाकू.
बसून बोलू नका.
आपण जवळपास आपल्या तीन साडेतीन हजार जी काही आपली वाहनं आहेत याच्यावर मोबाईल डिव्हाइस टर्मिनल आणि जीपीएस लावलेला आहे. त्यामुळे सगळी मुवमेंट डिजिटली ही आपण या ठिकाणी ट्रॅक करतो. सायबरच्या संदर्भातले विषय मांडण्यात आले. सायबर इंटेलिजन्स युनिटची स्थापना या ठिकाणी आपण केली. पन्नास सायबर पोलीस स्टेशन्स केले, एक्कावन्न सायबर लॅब्स आपण केल्या आणि सायबर हेल्पलाईन आणि पोर्टलच्या माध्यमातून चारशे एक्केचाळीस कोटी रुपये गोठवून आपण त्या ठिकाणी लोकांना मदत केली. आता आपल्याला कल्पना आहे की सायबर सुरक्षा सुरक्षेकरता आपण सायबर गुन्हे महामंडळ, गुन्हे सुरक्षा महामंडळ तयार केलेलं आहे. हे महामंडळ इतर राज्यांमध्ये जाऊन काम करणार आहे, पण आपल्या राज्यामध्ये या महामंडळाला वन नाईन फोर फाईव्ह एकोणीसशे पंचेचाळीस हा नंबर मिळालेला आहे. सायबरच्या संदर्भातली कुठलीही तक्रार आता वन नाईन फोर फाईव्ह वर आपल्याला करता येईल आणि त्यातनं तात्काळ आपल्याला रिस्पॉन्स मिळेल. सोशल मीडियावरच्या फेक न्यूजच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात आता आपण कारवाई त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. राज्यामध्ये ड्रग्सच्या संदर्भात आपण नवीन अँटी नार्कोटिक सेल तयार केला, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्टाफ देखील आपण मंजूर केलेला आहे आणि दोन हजार बावीस मध्ये, तेवीस मध्ये आणि चोवीस मध्ये आपण ज्या कारवाया केल्या याच्यामध्ये दहा हजार चारशे सदुसष्ट कोटीचं ड्रग्ज हे आपण त्या ठिकाणी पकडलेले आहेत. पण अजूनही याच्यामध्ये खूप काम करण्याची आवश्यकता आहे. याची झिरो टॉलरन्स पॉलिसी आम्ही करतोय आणि एक आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये शाळा कॉलेजेसमध्ये अँटी नार्कोटिक क्लब तयार करायचे की ज्याच्यामध्ये मुलंच पुढाकार घेतील आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करतील आणि या क्लब्सच्या माध्यमातून इंटेलिजन्स देखील आम्ही जमा करू. या क्लबशी पोलीस संपर्कात राहतील, त्यामुळे त्यांची नावं न येता जर कोणी सेवन करत असेल तर त्याला कुठे मिळत आहे, कॉलेज किंवा शाळेच्या आसपास अशा प्रकारचे ड्रग्ज मिळत आहेत का, अशा प्रकारची सगळी माहिती त्याच्या माध्यमातून मिळेल. आणि शिक्षण विभाग आणि जे विभाग शाळा चालवतात किंवा कॉलेजेस चालवतात अशा सगळ्यांना याच्यामध्ये एकत्रितपणे इन्व्हॉल्व्ह करून विशेषतः शाळेचे आणि कॉलेजचे मुलं हे या मोहीमचा भाग होतील अशा प्रकारची एक मोठी मोहीम आम्ही हातामध्ये घेतो आहोत, ज्यातनं ड्रग्सच्या विरुद्ध आपली युवा पिढी उभी करायची आणि दुसरीकडे त्यातनं इंटेलिजन्स देखील मिळवायचा अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. बांगलादेशी घुसखोरांच्या विरुद्ध आपण त्या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. दोन हजार बावीस साली चारशे नऊ घुसखोरांना आपण अटक केली.